नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी kokan darshan. तर मी kokan darshan घडवणार तुम्हाला kokan दर्शन. तर आजचा हा आषाढी एकादशीचा ब्लॉग आहे. तर त्यानिमित्ताने जाकादेवी कॉलेज आणि चाफे कॉलेज यांची दरवर्षीप्रमाणे दिंडी निघते आणि त्या दिंडीमध्ये आपण सहभागी होणार आहोत आज. आणि माऊली संगीत विद्यालयाच्या पखवाजचे विद्यार्थीसुद्धा आहेत त्या दिंडीमध्ये. तर त्यानिमित्ताने आजचा हा ब्लॉग चालू केला आहे. तर ह्या कॉलेजमध्ये जे हा दिंडी सोहळा काढतात त्याचं मुख्य कारण म्हणजे असं की वारकरी संप्रदाय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी हा एक छोटासा उपक्रम असतो दिंडी काढणं म्हणजे. कारण का तर सध्याच्या पिढीला दिंडी कशी असते, काय असते हे माहीत नसतं आणि ह्या दिंडीच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना, त्या मुलांना दिंडी काय असते हे कळतं आणि त्यातून ते स्वतः जगतात, ते दिंडी अनुभवतात. म्हणून आजचा हा अशा पद्धतीचा कार्यक्रम गेली कित्येक वर्ष दोन्ही कॉलेज राबवतात म्हणून तर तिथे चाललो आहे आपण दिंडीला. तर आजचा ब्लॉगसुद्धा खूप मजा असणार आहे. सगळे वारकरी गेटअपमध्ये सगळे ते तयार असणार आहेत. तर चला जाऊया आता जाकादेवी मंदिराच्या इथून ते चाफे कॉलेजपर्यंत ही दिंडी असणार आहे. जाकादेवी मंदिरामध्ये आलोय, आता दिंडीला सुरुवात होणार आहे इथून अशा रीतीने.
आणि मोहिनी मुरारी मयेकर शिक्षण संस्थांच्या सर्व शाखा या माध्यमातून आपण बाळ गोपाळासमवेत चाफे जाकादेवी चाफे अशी या ठिकाणी आपण प्रभात फेरी काढतो. विठ्ठलाचं दर्शन आपण या ठिकाणी घेतो आणि ही जी नानांनी परंपरा सुरू केलेली आहे मयेकर कुटुंबाने ती अशाच प्रकारे चालत राहो आणि या संस्थेचा शाळांचा विकास व्हावा तुझ्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही दिंडीला सुरुवात करतोय. आम्हाला यश दे, बरकत दे आणि आमच्या पाठी उभे राहा. विठ्ठलचा गजर हरिनामाचा झेंडा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, खाली चढले मला खाली चढले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. हरी भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. ज्ञानाची किरजातो चोखोबाची पुढे राखतो, ज्ञानाची किरजातो चोखोबाची पुढे राखतो, ज्ञानाची किरजातो चोखोबाची पुढे राखतो, पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वारी कामातीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, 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 विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारिशी माधवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांचा यमुना काठी, वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांचा यमुना काठी, नंदावरच्या काही राखीशी गोकुळी माधवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. माती पाणी केळवारा, तूच विसरशील सर्व पसारा. माती पाणी केळवारा, तूच विसरशील सर्व पसारा. आभाळ चमक ये आकार, तुझ्या घराच्या उतरंडीला नसे अंतना पार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
माता पिता.
ज्याने भजन केले निर्माण, असा आहे तो रे भगवान. ज्याने भजन केले निर्माण, असा आहे तो रे भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
विठुरायाच्या संगतीला आई रखुमाई बाजूला, विठुरायाच्या संगतीला आई रखुमाई बाजूला. करकटे होनिया उभा विटेवरी राहिला, करकटे होनिया उभा विटेवरी राहिला, करकटे होनिया उभा विटेवरी राहिला. पाही वेडा झाला संत गोरा कुंभार, संत गोरा कुंभार, संत गोरा कुंभार. पांडुरंग पांडुरंग विठू नामात रंगला, पांडुरंग पांडुरंग विठू नामात रंगला. करकटे देऊनिया उभा विटेवरी राहिला, करकटे देऊनिया उभा विटेवरी राहिला, करकटे देऊनिया उभा विटेवरी राहिला. विठुरायाच्या संगतीला आई रखुमाई बाजूला, विठुरायाच्या संगतीला आई रखुमाई बाजूला. करकटे देऊनिया उभा विटेवरी राहिला, करकटी देऊनिया उभा विटेवरी राहिला, करकटी देऊनिया उभा विटेवरी राहिला, करकटी उभा विटेवरी राहिला.
जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू. चला हो पंढरी जाऊ, चला हो
पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू. चला हो
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
त्या नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे इथे. काय आहे त्याच्यात? काय आहे? दूध आहे आणि लाडू उपवासाचा आहे. उपवासाची सोय केलेली आहे. तर अशा पद्धतीने दिंडी वगैरे सगळे संपन्न झालेले आहे आणि ते चाफे कॉलेजच्या राधाकृष्ण मंदिरापर्यंत आजची दिंडी होती प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे भजनाला. सैतवड्यामध्ये भजन आहे आणि डायरेक्ट भजनाला चाललो आहे. बाकीचे जाकादेवीमधून सगळे रेडी होऊन येतात, साहित्य वगैरे भजनाचं घेऊन येतात. आम्ही इथे चाफ्यातच थांबलो, इथूनच भजनाला जायचं आपल्याला सैतवड्यामध्ये, खंडाळा सैतवडे या ठिकाणी भजन आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी kokan darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी kokan darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.